1 ते 6 वर्षाचा मुलगा आहे तर त्याला मोबाईल देऊच नाही. त्याचं कारण सांगतो.
1 ते 6.
हो, त्याचं कारण सांगतो. ही मुलं जेव्हा मोबाईलकडे बघतात तर त्यांचा जो IQ आहे, हुशारी आहे, ही कमी होताना दिसत आहे आज. हुशारी कमी होते. दुसरी गोष्ट होते, ते मुलं जिद्दी होत आहे, ते मुलं रागीट होत आहेत आणि एक कल्ली त्यांचा स्वभाव होत चालला आहे. त्यांना जर मोबाईल दिला नाही तर ते अक्षरशः म्हणजे रडत बसतात किंवा ते एकदम गोंधळ घालतात.
धुमाकूळ घालतात.
आणि म्हणून आपल्याकडे कसं झालंय की तो जेवत नसेल मोबाईल देतो, तो ऐकत नसेल मोबाईल देतो.
ऐकत नसेल.
तर हे न करता लहान मुलांना 6 वर्षापर्यंत मोबाईल देऊ नये, ज्याच्यामुळे त्याच्या डोळ्याची व्यवस्थित वाढ होईल, त्याच्या मेंदूची व्यवस्थित वाढ होईल, त्याची हुशारी वाढेल, तो देऊ नये. 6 ते 20 वर्षापर्यंत 1 तास मोबाईल द्यावा. आता म्हणलं जातं की शाळेतलं सगळं काम मोबाईलवर आहे, पण त्याचा जो व्हॉट्सअप आहे तो आपल्याला कॉम्प्युटरला जोडता येतो, तो जोडावा आणि त्या कॉम्प्युटरवर काम करावं, ज्याच्यामुळे डोळ्याचं नुकसान होणार नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.